नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील पांगरी गावातील शेतकऱ्यांना गंभीर आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. टोमॅटोच्या उभ्या पिकांवर पांढरे डाग पडल्यामुळे शेतकऱ्यांना आपला खर्च उचलता येत नाही आणि त्याच्यावर मोठे नुकसान ओढवले आहेत.
नांदेड जिल्ह्यातील पांगरी गावातील शेतकऱ्यांना या हंगामातील टोमॅटोच्या उभ्या पिकांवर पांढरे डाग पडल्याने मोठ्या संकटांना सामना करावा लागतो आहे. टोमॅटो बाजारात 2 रुपयांना प्रति किलो विकले जात आहेत, जे शेतकऱ्यांच्या लागवडीच्या खर्चाला पूर्णपणे मिळतही नाही. शेतकऱ्यांचा लागवड खर्च निघत नसल्याने टोमॅटोवर रोटावेटर फिरवल्याने शेतात लाल चिखल होत आहे. या गावातील 60 ते 70 शेतकऱ्यांच्या सुमारे 30 ते 40 लाखांच्या लागवडीचा खर्च सुमारे 1.5 ते 2 कोटींच्या वर उत्पन्नावर या रोगाने पाणी फिरले आहे. या आर्थिक फटक्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत.
हे आम्ही 2 महिन्याखाली टमाट्याचं पीक लागवण केली होती. याचा एकंदरीत एकरी आमचा 50 ते 60 हजार रुपये खर्च झाला. दरवर्षीचा विचार जर केला तर हा 2 लाख रुपयाचं आमचं पीक होतं साधारण. पण यावर्षी वातावरणाने एक तर आमचा खर्चामध्ये बी दीडपट वाढ झाली आणि हा व्हायरस एक कंपनीचा आला आहे की बाहू कंपनीचं आमचं रोप होतं. यावर्षी यांनी जास्त अटॅक झाला. दरवर्षी आम्ही टोकिता बी लावत गेलो, त्या बी कंपनीचा असाच इन्फेक्शन रोग येत होता. त्याच्यामध्ये बनून आम्ही यावर्षी व्हरायटी चेंज केली, पण या बी व्हरायटीमध्ये भरपूर आमचं नुकसान झालं. त्याच्यामुळे आम्हाला हे दुर्दैवानं रोटर करायची पाळी आली.
याच्या
याच्यामध्ये आमच्या सर्व गावामधून जवळपास 70 ते 80 एकर टमाट्याचे प्लॉट आहेत. सर्व शेतकऱ्याचं याच प्रकारे हाल झालेत.
साधारणतः आता आपल्या गावातील किती नुकसान झालं असेल?
आमच्या गावामध्ये जवळपास 70 ते 80 एकर प्लॉट आहे. सर्वांचं एकंदरीत 1.5-1.5 2-2 लाख रुपये एकरचं म्हणजे 1 कोटी 1.5 कोटीच्या वर नुकसान झालेलं आहे.
आणि तुमची काय मागणी आता?
शासनानं या 2 कोटी नुकसानीचं काहीतरी आम्हाला सर्व शेतकऱ्यांना भरपाई म्हणून काहीतरी मदत करावी, ही आमची सर्व शेतकऱ्यांची शासनातर्फे विनंती आहे.
पांगरीतील शेतकऱ्यांच्या परिस्थितीमुळे ते आर्थिक संकटात सापडले आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडून तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी यावेळी करण्यात आली.